चिकोडीच्या लक्ष क्रिकेट अकॅडमी संघाकडून हुबळीच्या चॅम्पियन नेट संघाचा पराभव. हुबळी येथे स्पर्धेचं आयोजन. धारवाड विभागातील बारा संघात चिकोडीचा नावलौकिक, लक्ष अकॅडमीचे सर्व स्तरातून कौतुक. हुबळी येथील के एस सी ए मैदानावर कर्नाटक स्टेट क्रिकेट अकॅडमीच्या वतीनं थर्ड डिव्हिजनच्या क्रिकेट स्पर्धेत चिकोडीच्या लक्ष क्रिकेट अकॅडमीच्या संघानं हुबळीच्या चॅम्पियन नेट संघाचा एकशे सत्तेचाळीस धावांनी अंतिम सामन्यात पराभव करत दोन हजार तेवीस चोवीस सालचे थर्ड डिव्हिजनचं चॅम्पियनपद पटकावलंय. या स्पर्धेत धारवाड क्रिकेट विभागातील एकूण बारा संघ सहभागी झाले होते. सुरुवातीला ए व बी गटात लीग मॅचेस घेऊन क्वार्टर फायनल, सेमीफायनल व फायनल मॅचेस खेळवण्यात आल्या. अंतिम सामना लक्ष क्रिकेट अकॅडमी चिकोडी विरुद्ध चॅम्पियन नेट हुबळी या संघामध्ये सतरा मार्च रोजी के एस सी ए हुबळी मैदानावर अंतिम सामना झाला. या सामन्यात नाणेफेक जिंकून हुबळी चॅम्पियन नेटचं क्षेत्ररक्षण म्हणजेच फिल्डिंग घेतलं. लक्ष क्रिकेट अकॅडमीनं तीस ओव्हरमध्ये दोनशे तीस धावांचं आव्हान उभं केलं. यामध्ये लक्ष अकॅडमीच्या क्रांतिकुमार यांनी एक्कावन्न बॉलमध्ये अठ्ठावन्न धावा काढल्या. दर्शन पाटील यांनी पस्तीस बॉलमध्ये एकोणचाळीस धावा, तर मोहम्मद ताहा यांनी बावीस बॉलमध्ये छत्तीस धावा, नरेंद्र बांगुरे यांनी वीस बॉलमध्ये तीस धावा काढल्या. या संघानं आठ विकेट दोनशे तीस धावांचं आव्हान उभं केलं. त्यानंतर खेळलेल्या हुबळीच्या चॅम्पियन नेटचे खेळाडू फलंदाजी करताना अठरा पूर्णांक तीन ओव्हरमध्ये पंच्याऐंशी धावा व सर्व गडी बाद झाले. त्यामुळे चिकोळी लक्ष क्रिकेट अकॅडमीच्या संघानं बाजी मारली. यश अकॅडमीचे सुमित करगावकर यांनी तीन विकेट, तर अमित यादव यांनी दोन, श्रेयस मातीवळर यांनी दोन विकेट, कीर्तिकुमार व नरेंद्र बांगोरे यांनी प्रत्येकी एक विकेट घेऊन गोलंदाजी केली. यामुळे हुबळी चॅम्पियन नेट संघाला धावा जमवता आल्या नाहीत. हुबळी संघाचे खेळाडू समर्थ श्रीनिवास यांनी चोवीस बॉलमध्ये एकवीस धावा, तर शरद श्रीनिवास यांनी तेरा धावा, शरणू डांगी, योगेश पार्थकोटी यांनी प्रत्येकी दहा धावा काढल्या. चिकोडीच्या लक्ष क्रिकेट अकॅडमीनं लीग मॅचेसमध्ये एकही सामना न हरता थर्ड डिव्हिजनचे चॅम्पियनशिप पटकावले. विशेष म्हणजे तालुक्याच्या पातळीवर ग्रामीण भागात दोन वर्षापूर्वी सुरू झालेली लक्ष अकॅडमीनं कमी वेळेत थर्ड डिव्हिजनमध्ये आपला संघ खेळवून चॅम्पियनशिपपर्यंत मजल मारल्यानं अकॅडमीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या संघाला लक्ष क्रिकेट अकॅडमीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी आर यादव, सचिव राजेंद्र घोरपडे, मॅनेजर, सपोर्ट स्टाफ व पालकांचं विशेष सहकार्य लाभलं. हा संघ घडवण्यासाठी हेड कोच अमित यादव व कोच विनोद टवळे, सुनील घोरपडे, संदीप नवनिहाळ यांनी दोन वर्षापासून लक्ष क्रिकेट अकॅडमीत प्रशिक्षण व मोलाचं मार्गदर्शन लाभलं. ग्रामीण भागातील कौशल्याला व्यासपीठ व वाव उपलब्ध करून देण्याला लक्ष अकॅडमीचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा.